मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची आणखीन एक गोष्ट चोरीला गेली आहे. आणखीन एक गोष्ट, कारण ते रोज सकाळी उठल्या उठल्या एकच रडगाणं गातात की माझी अमुक एक गोष्ट चोरीला गेली, माझी तमुक एक गोष्ट चोरीला गेली. अशी आणखीन एक गोष्ट त्यांची चोरीला गेलेली आहे. ती कोणती गोष्ट आहे, ती कोणी चोरली, कशी चोरली, कशी चोरी झाली, याची आपण समीक्षा करू, याचा आपण पडताळा घेऊ, ते आपण शोधून काढूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांची आणखीन एक गोष्ट चोरीला गेली. आणखीन एक गोष्ट चोरीला गेली. मित्रांनो, गेली दोन एक वर्ष ते रडगाणं गात आहेत, माझी अमुक एक गोष्ट चोरीला गेली आहे, माझं हे चोरीला गेलं, माझं ते चोरीला गेलं, माझं अमुक चोरीला गेलं, माझं तमुक चोरीला गेलं, अमुक चोर आहे, तमुक चोर आहे, एवढी चोरी झाली, असं रडगाणं ते गेले दोन एक वर्ष गात आहेत. प्रत्येक सभेमध्ये ते गात आहेत, प्रत्येक ठिकाणी, फक्त सभेमध्येच नाही, प्रत्येक ठिकाणी जिथे त्यांना संधी मिळेल त्या त्या ठिकाणी हे रडगाणं ते गात आहेत. साधी मुलाखत घ्यायला गेलं तरी हेच रडगाणं, पत्रकार परिषद द्यायला गेलं तर हेच रडगाणं, एखादी सभा घ्यायची ठरवली तरी हेच रडगाणं. आणि हे रडगाणं त्यांचं नितांत आणि निरंतर चालू आहे. तशी परत एकदा त्यांची एक चोरी झालेली आहे आणि ती छोटी मोठी चोरी नाही, खूप मोठी चोरी झाली आहे. छोटी मोठी चोरी नाही, खूप मोठी चोरी झाली आहे. त्या अगोदर काय म्हणत होते ते, काय काय चोरीला गेलं त्यांचं, तर त्यांची संघटना चोरीला गेली, त्या संघटनेचं नाव गेलं, तो पक्ष गेला, त्या पक्षाचं नाव गेलं, त्या पक्षाचं चिन्ह गेलं. बघा काय काय चोरीला गेलं. आणि बापसुद्धा चोरीला गेला होता. माझा बाप चोरला, माझा बाप चोरला, असंही रडगाणं त्यांचं चालू होतं. आता कालच्या व्हिडिओमध्ये बाळासाहेबांनी नक्की काय चोरीला गेलं, नाही काय नक्की चोरीला गेलं याचा उलगडा केलेलाच आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जी मुलाखत मी घेतली होती, जे संवाद साधले होते बाळासाहेबांशी, त्यावेळी त्यांनी उल्लेख केलेलाच आहे नक्की काय चोरीला गेलं आहे. त्याचा उल्लेख आज करूया नको आपण. काल तुम्हाला ती गोष्ट कळलेली आहे बाळासाहेबांच्या मुखातून. पण ते म्हणतायत की माझा बाप चोरला गेला, माझा बाप चोरला. आज त्यांचा भाऊ चोरीला गेला. काल परवापर्यंत त्यांचा बाप चोरीला गेला होता, आज त्यांचा भाऊ चोरीला गेला आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वी.
कोण तो भाऊ आहे? तर राज ठाकरे, त्यांचे चुलत बंधू, यांची चोरी झाली आहे आणि तीसुद्धा दिवसा ढवळ्या, तीसुद्धा दिवसा ढवळ्या. कधीतरी गपचूप ते गेलेत आणि गपचूप चोरी झाली असं नाही. आणि ह्या चोरीमध्ये काय गोष्ट आहे माहिती आहे का मित्रांनो, ज्याची चोरी झाली आहे तो स्वतःला चोरून घेण्यासाठी चोराकडे पोचला. तो स्वतःला चोरून घेण्यासाठी, स्वतःची चोरी व्हावी यासाठी तो चोराकडे पोचला. आता चोर कोण आहे? चोर आहे अमित शाह, नरेंद्र मोदीजी, भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस आणि तावडे, हे सगळे चोर आहेत. आणि या चोरांनी मिळून ही चोरी केलेली आहे. विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि केंद्रामध्ये जे नेते आहेत गृहमंत्री कोण? अमित शहा. गृहमंत्री छोटे मोठे चोर नव्हे, तर ह्या देशाचा गृहमंत्री चोर आहे आणि ह्या देशाचा पंतप्रधान चोर आहे. ह्या दोघांनी ही मोठी चोरी केलेली आणि तीसुद्धा उद्धव ठाकरे यांच्या भावाची, राज ठाकरेची. आणि ती चोरी साधी सरळ नाही आहे, तर ज्याची चोरी झाली आहे, ज्याला चोरलं गेलं आहे, तोच तीच गोष्ट, तीच वस्तू कुठे पोचली? तर चोराकडे पोचली. मला घ्या चोरा, मला मला लुबाडा, मला लुटा, म्हणजे ही वस्तू लुटा माझी. बघा काय कशा प्रकारची चोरी आणि काय म्हणावं भारतीय जनता पार्टीला, काय म्हणावं नरेंद्र मोदीजींना, काय म्हणावं अमित शहांना. दिवसा ढवळ्या, दिवसा ढवळ्या. आणि त्यांचे इथे जे हस्तक आहेत, दोन दोन हस्तक आहेत इथले महाराष्ट्रातले, एक विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस. काय म्हणावं यांना? सरळ सरळ तुम्ही महाराष्ट्रामधून एकाची चोरी करू देता, चोरी होऊ देता म्हणजे काय? आणि ती पण उद्धव ठाकरे यांच्या भावाची. काय तुम्हाला वाटते की नाही? काय समजावं, काय बोलावं, काय शब्दच माझ्याकडे उरले नाहीत. बघा मित्रांनो, काय घडते, काय घडते. आता उद्धव ठाकरे यांचा अंत तुम्ही किती पाहाल, किती आणखीन चोरणार त्यांना, किती लुटणार? नंगा नहाएगा क्या और निचोड़ निचोड़ेगा क्या, क्या निचोड़ेगा और क्या नहाएगा नंगा. काय अवस्था तुम्ही करून ठेवली आहे उद्धव ठाकरे यांची. सकाळ संध्याकाळ त्यांचं जे रडगाणं आहे, चोरी चोरी चोरी, चोर चोर चोर, आणि किती अंत पाहणार.
आणि महत्त्वाची गोष्ट काय, तर जी वस्तू चोरीची आहे, चोर आहे, तीच वस्तू तिथे पोचली चोराकडे. आणि त्या बंद खोलीमध्ये असं काय गुऱ्हाळ घातलं, त्या बंद खोलीमध्ये असं काय गुऱ्हाळ घातलं अमित शहानी आणि राज ठाकरेंनी, काय माहिती नाही, कोणाला कानोकान खबर नाही, कोणालाही कानोकान खबर नाही. पण इकडचे जे चाय बिस्कुट पत्रकार आहेत, एच एम व्ही पत्रकार आहेत, चाटुकार, माझ्या मते चाटुकार, गुलाम, हुजरे जे पत्रकार आहेत, त्यांनी गुऱ्हाळ उठवायला सुरुवात केली आहे की अमुक झालं तमुक झालं म्हणून राज ठाकरे गेलेत, राज ठाकरे म्हणून गेलेत, राज ठाकरेंना फक्त एकच जागा देणार आहेत, ते चार पाच जागा मागायला गेलेत, त्यात ती चार पाच जागा त्यांना मिळतील की नाही शंका आहे. परत त्यांनी जागा वाटून पण टाकल्या या पत्रकारांनी. एक मुंबईची दक्षिणेतली, मुंबई दक्ष दक्षिणेतली दक्षिण मुंबईची जागा, एक शिर्डीची जागा, एक नाशिकची जागा, अशा बऱ्याच जागा वाटून पण टाकल्या. कोणी? या पत्रकारांनी. पत्रकारांना आपण काय म्हणतो? चौथा स्तंभ लोकशाहीचा. बघा त्याला किती वाळवी लागली आहे, किती पोखरला गेलाय तो. तोंडाला येईल ते, मनाला येईल ते, काही बोलायचं, काही बरळायचं आणि त्याची बातमी बनवायची आणि ती बातमी लोकांसमोर वाढायची. बघा मित्रांनो, नक्की ही गोष्ट घडली आहे का? हा, घडली आहे. राजे राज ठाकरे अमित शहांना भेटायला गेलेत आणि नक्की गोष्ट ठरली आहे. आणि मनसे हा चौथा भिडू, कोणाचा भिडू? त्या युतीतला भिडू. तीन भिडू आहेत पहिलेच. कोण आहेत? भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. हे तीन भिडू अगोदरच आहेत, ऑलरेडी आहेत. आता चौथा भिडू महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोडला जातोय. आता हे चौघे मिळून काय करणार? अर्थी उचलणार. कोणाची? कोणाची उचलणार? या विरोधकांची. आणि हेच दुःख आहे, हेच दुःख आहे कोणाला? या विरोधकांना. आता विचलित झाले आहेत कोण? उद्धव ठाकरे. अरे किती कापणार, किती मारणार, किती अंत पाहणार उद्धव ठाकरे यांचा, किती पाहणार? भले त्यांनी आपल्या वडिलांची विचारधारा सोडून दिली असेल, भले त्यांनी त्या संघटनेची विचारधारा सोडून दिली असेल, भले त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये जनतेच्या, जनता जनार्दनाच्या पाठीत खंजीर खुपसला असेल, किती अंत पाहणार त्यांचा तुम्ही? मी भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारतोय आणि ह्या नेत्या मंडळींना किती अंत पाहणार? मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी, ही गोष्ट अचानक नाही घडली आहे. पी हळद आणि हो गोरे नव्हे, स्वप्न पडलं आणि ते स्वप्न अस्तित्वात आलं असं नव्हे. ह्या गोष्टीसाठी काळ, वेळ आणि परिस्थिती निर्माण केली गेली आहे. काळ, वेळ आणि परिस्थिती निर्माण केली गेलेली आहे. आणि कित्येक दिवसाचे, कित्येक महिन्याची ही गोष्ट आहे, किती त्याला वर्षसुद्धा गेलं असेल. त्याच्यावर आपण चर्चा करू. ही नक्की घटना कशी सुरू झाली, काय आहे, याच्या मागे काय कारण आहे, याच्या मागे काय रहस्य आहे, त्या रहस्यावरती आपण त्या रहस्यावरचा पडदासुद्धा आपण उचलूया पुढच्या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये याचा रहस्याचा पडदासुद्धा उचलेल. पण तुर्तास एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगतो, शंभर टक्के अजून त्याची वाच्यता झाली नाही आहे, अजून त्याची घोषणा झाली नाही आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा चौथा भिडू म्हणून या युतीमध्ये दाखल झाला आहे म्हणून. मित्रांनो, लक्षात आलं का? ते सोपस्कर व्हायचं आहे, पण मी त्याचं उत्तर देतो तुम्हाला. कमीत कमी दोन जागा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळणारच माझ्या मते, माझ्या अभ्यासानुसार. मी जे काय राजकारण बघतोय, भारतीय जनता पार्टीचं राजकारण समजून घेतोय, कोणाला समजून घेतोय? देवेंद्र फडणवीस यांना. कोणाला समजून घेतोय तर अमित शहा यांना. कोणाला समजून घेतोय तर नरेंद्र मोदी यांना. यांचं जे राजकारण मी समजून घेतोय, भारताचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण, यावरून माझं नक्की मी ह्याला दुजोरा देतोय की हा चौथा भिडू जाऊन भेटतोय कोणाला? त्या तिघांना. आणि चार जणांची भक्कम युती इथे निर्माण होते. त्याच्यातून काय साध्य होणार, कसं साध्य होणार, त्याची आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करू. पण मित्रांनो, लक्षात आलं का काय झालंय, काय केलंय ते? काय झालंय तर राज ठाकरे इथून उठले दिवसाढवळ्या, लपून छपून नव्हे, अमित शहांना भेटायला लपून छपून नव्हे, पुण्यामार्गे नव्हे, जशी त्या उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे आपल्या चिरंजीवाला घेऊन पुण्यामार्गे गेलेत गपचूप चिडीचूप कुठे अमित शहांना भेटायला, तसं नव्हे, उजळ माथ्याने उजळ माथ्याने राज ठाकरे हे दिल्लीला पोचलेत आणि अमित शहांना ते भेटलेत. त्यांची ती चर्चा झाली आहे. त्या चर्चेमधनं काय निष्पन्न झालं आहे हे अजून गुलदस्त्यात आहे, हे अजून गुलदस्त्यात आहे.
पण माझं जे मत आहे, माझा जो अभ्यास आहे त्यानुसार शंभर टक्के युतीमध्ये महा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सामील होती आहे. राज ठाकरे त्यांच्यासोबत जात आहेत हे शंभर टक्के आहे. ही काळा द दगडावरची रेघ आहे मित्रांनो, कारण तशाच प्रकारचं राजकारण घडते आणि घडवलं जाते. ह्याच्यात काय रॉकेट सायन्स नाही आहे, हे वास्तव आहे. म्हणून बोलतो वास्तवावरती बोलू काहीतरी. आम्ही वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे. फक्त किती जागा मिळणार त्याच्यावरती काय करायचं आहे, फक्त मोहर लावायची आहे. किती जागा मिळणार कोणाला? मनसेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला. आणि त्यांचे उमेदवार म्हणून कोण निवडून येणार, सॉरी कोण उभे राहणार, निवडून येणार हे शंभर टक्के. मी तुम्हाला आताच रिझल्ट देतो, निर्मू निवडून येणार आहे शंभर टक्के. मित्रांनो लक्षात आलं का? आता बरेचसे उबाठाचे प्रवक्ते समर्थक काय बोलतायत, ठाकरेंना दिल्ली वारी करावी लागली, ठाकरेंना दिल्ली वारी करावी लागली. अरे बोलायला ह्यांना शरम वाटत नाही. हे जे उबाठाचे उबाठाचे जे आहेत समर्थक नेते मंडळी, त्यांना बोलायला शरम वाटत नाही. त्या प्रव ते जे प्रवक्ते आहेत त्यांना बोलायला शरम वाटत नाही. ज्या मातोश्रीवरना बाळासाहेब ठाकरे कधीही उतरले नाहीत, ती पायरी कधीही उतरले नाहीत, कोणासाठीही नाही, दिल्लीसाठी नाही आणि महाराष्ट्रात असलेल्या कुठल्याही नेत्यासाठी नाही. बाळासाहेबांना भेटायला त्या मातोश्रीवरती दिल्लीमधून ते नेते मंडळी तिथे पोचायचे, महाराष्ट्रामधून मुंबईमधून नेते मंडळी त्यांना भेटायला तिथे पोचायचे त्या मातोश्रीवरती. हा दबदबा होता मा कोणाचा? बाळासाहेबांचा. बाळासाहेबांचा हा दबदबा होता. तो दबदबा कधीच संपला, कधीच संपुष्टात आला. आणि तो आणला कोणी? तर त्यांच्या चिरंजीवाने, उद्धव ठाकरे यांनी. तो आणला कधी? तर त्यांच्या चिरंजीवाने उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये. आणि ते पहिल्यांदाच ती पायरी उतरलेत आणि पहिल्यांदा कोणाच्या नत कोणाला नतमस्तक झालेत? तर शरद पवारांना. त्याच्यानंतर ते दिल्लीला जाऊन कोणाच्या पुढ्यात नतमस्तक झालेत? तर सोनिया गांधींना, राहुल गांधींना. आपल्या चिरंजीवांना सोबत घेऊन त्या मातोश्रीवरना ते उतरलेत, पायऱ्या उतरलेत आणि कोणाच्या पुढे नतमस्तक झालेत? तर दिल्लीला वारी करून ते सोनिया गांधी आणि राहुल गांधीच्या पुढ्यात नतमस्तक झाले. मित्रांनो, ठाकरेचा जो बाणा होता ना, तो कधीच संपुष्टात आलाय, तो कधीच संपुष्टात आलाय. त्यामुळे त्यांनी राज ठाकरेंवरती बोट ठेवण्याची गरज नाही. त्यांच्या प्रवक्त्याने, त्यांच्या नेत्याने आणि खुद्द उद्धव ठाकरे यांनी.
राज ठाकरेंवरती बोट ठेवण्याला त्यांना अधिकार नाही आहे, तो अधिकार ते केव्हाच घालून बसले. राज ठाकरे आजपर्यंत एकला चलो रे, एकला चलो रे करत होते, एकला चलो रे चालले सुद्धा ते. पण दोन हजार चौदामध्ये त्यांनी त्यांनीसुद्धा दिल्लीसमोर शरणागती पत्करली होती, ते सुद्धा प्रयत्न करत होते दोन हजार चौदामध्ये, सॉरी दोन हजार एकोणीसमध्ये लावतो व्हिडिओ म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनीसुद्धा शरणागती पत्करली होती. मित्रांनो लक्षात आलं का? मग त्यांनी आता परत नव्याने काही केलेलं नाही आहे, त्यांनी नव्याने काही केलेलं नाही आहे. त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी जे त्यांना योग्य हवं आहे, जो योग्य आहे तेच ते निवडत आहेत. आणि अशी गोष्टी कोणती गोष्ट नाही आहे की त्यांनी ते नाकारावं. आणि मित्रांनो, राजकारणामध्ये कोणीही कोणाचा शंभर टक्के शत्रू नसतो आणि शंभर टक्के मित्रही नसतो. कधीही गणितं ती बदलू शकतात, कधीही गणितं ती बदलू शकतात. पण जे कट्टर आपले विरोधक आहेत त्यांच्याबरोबर आपण तालमेल नाही साधू शकत. कट्टर विरोधक कट्टर विरोधक विरोधक कुठे असतात तर त्यांची विचारधारा वेगळी असते. विरोध कुठे असतो मित्रांनो समजतंय का? एखाद्या पक्षाचा नव्हे, काँग्रेसचा विरोध नाही आहे, त्या काँग्रेस पक्षाचा विरोध नाही आहे, त्या काँग्रेसमधल्या असलेल्या नेत्यांचा विरोध नाही आहे, तर त्या विचारधारेचा विरोध आहे. काँग्रेसची जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी विरोध करून हा पक्ष निर्माण झाला होता, कुठला? शिवसेना. मग त्या विचारधारेला त्या त्या विचारधारेशी हातमिळवणी करणं म्हणजे केवढा मोठा गुन्हा आहे. ज्या विचारधारेला शी आपण फारकत घेतली आहे त्याच्यापासून आपण स्वतःला अलिप्त ठेवलं आहे, दूर ठेवलं आहे, अशा विचारधारेला शी अशा विचारधारेशी आपण हातमिळवणी करणं, गळाभेट घेणं म्हणजे कितीही मोठा गुन्हा आहे. मित्रांनो लक्षात आलं का? कारण शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे आणि काँग्रेसची ही विचारधारा वेगळी आहे. शिवसेनेची विचारधारा काय आहे तर हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, आणि काँग्रेसची विचारधारा आहे फक्त तुष्टीकरण, ना मुस्लिम मुस्लिम ना हिंदू ना ख्रिश्चन, काय आहे यांची विचारधारा ती म्हणजे फक्त आणि फक्त तुष्टीकरण. एका धर्मामध्ये, एका जातीमध्ये वितुष्ट निर्माण करून आपलं राज्य स्थापन करणं, राज्य करणं, वितुष्ट निर्माण करून, तुष्टीकरण करून, हीच विचारधारा काँग्रेसची आहे.
पहिल्यापासून आज तगायत. कारण काँग्रेस हा पक्ष कोणी निर्माण केला तर इंग्रजांनी एका. त्याचा निर्माता कोण आहे? पहिला निर्माता कोण आहे? अध्यक्ष कोण आहे त्याचा? तर ते काँग्रेस इंग्रज होता. मग अशा संस्थेकडून, अशा संघटनेकडून, अशा पक्षाकडून ही आपण अपेक्षा करू शकतो का? मग त्यांची विचारधारा ही इंग्रजांची जी विचारधारा होती, जी परकीयांची विचारधारा होती, ज्या आक्रांतांची विचारधारा होती, तीच विचारधारा कोणाची आहे? काँग्रेसची आहे, आजही आहे. आणि जे काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत आणि ज्यांनी आपापली दुकानं थाटली आहेत, अगदी ती ममता बॅनर्जी धरा, शरद पवार धरा, हे लालू प्रसाद यादव, हे अखिलेश यादव, जे काय आहेत ते, यांची विचारधारा आणि काँग्रेसची विचारधारा वेगळी नाही आहे. भले त्यांनी दुकानं वेगळी वेगळी थाटली आहेत, त्यांच्यात त्या शाखा आहेत, फक्त नावं बदलली आहेत, पाट्या बदलली आहेत. मग जर राज ठाकरेंनी हा जर निर्णय घेतला आहे युतीमध्ये सामील होण्याचा, तर तो अयोग्य नाही आहे. मित्रांनो, इथे राजकारण कसं चालू आहे माहिती आहे का? सध्या वर्तमान काळात देशामध्ये राजकारण चालू आहे ते सकारात्मक आणि नकारात्मक, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह राजकारण चालू आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता निगेटिव्ह कोणाबरोबर आहेत आणि पॉझिटिव्ह कोणाबरोबर आहेत तुम्हीच उत्तर द्या. सकारात्मक राजकारण कोण करतोय आणि नकारात्मक राजकारण कोण करतोय? ज्या मित्रांनो ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशी गोष्टच साध्य नाही आहे, अशी गोष्टच अस्तित्वात नाही आहे माझ्या मते. माझ्या मते मी बऱ्याच वेळा याचा उल्लेख केला आहे. एकतर एखादी गोष्ट शंभर टक्केच केली जाते किंवा अन्यथा नाही. शंभर टक्के म्हणून आपण म्हणतो संस्कार, संस्कृती, सौभाग्य शंभर टक्के, शंभर टक्के. मग हे राजकारण होते ना, ज्या राजकारणातून सकारात्मक राजकारण केलं जाते ते समाजासाठी पूरक असते. ज्या राजकारणातून सकारात्मक राजकारण केलं जाते ते समाजासाठी पूरक असते, ते शंभर टक्के असावं. आणि ज्या राजकारणातून नकारात्मक राजकारण केलं जाते त्या राजकारणातून समाजाचं अहित असते, नुकसान असते. आणि ते राजकारण कसं असते? स्वतःसाठी, मतलबासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःसाठी, वैयक्तिक स्वतःसाठी ते राजकारण केलं जाते. ते राजकारण नकारात्मक असते. आणि जे समाजाला समोर ठेवून, दृष्टी दृष्टी समोर ठेवून, समाजाचा विचार करून जे राजकारण केलं जाते त्या रयतेचा विचार करून जे राजकारण केलं जाते, म्हणजे जे राजकारण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं ते, ते राजकारण रयतेचा राजा रयतेसाठी. मित्रांनो लक्षात आलं का? सकारात्मक आणि नकारात्मक शंभर टक्के राजकारण. हे शंभर टक्के सकारात्मक राजकारण कोण करतोय आणि शंभर टक्के नकारात्मक राजकारण कोण करतोय, तुम्हीच उत्तर द्या. मित्रांनो लक्षात आलं का? आधी काय चोरीला गेलं उद्धव ठाकरेचं, तर पहिली त्यांची पहिली त्यांची काय गेली, असलेली नसलेली इज्जत गेली. कशा प्रकारे गेली, तर पहिल्यांदा त्यांनी ज्या आपल्या अपोजिट असलेल्या, आपल्या विरोधात असलेल्या विचारधारेशी हात मिळवणी केली, त्यावेळी त्यांची इज्जत काय गेली, चोरीला गेली, इज्जत निघून गेली. आपली विचारधारा ज्यांनी तिलांजली दिली, त्याचा स्वाहा केला, त्याचवेळी ती पहिली गोष्ट चोरीला गेली. कुठली, तर विचारधारा. हळूहळू त्या विचारधारेबरोबर ते पक्ष गेला, ती संघटना गेली, त्या पक्षाचं नाव गेलं, ते चिन्ह गेलं, ते नेते गेलेत, ते नेते गेलेत, ते कार्यकर्ते गेलेत, सर्व गेलं. आता त्यांच्या बंधूवरती आपण बोट ठेवलं आहे, पण त्या बंधूंना त्यांनी कधीच दूर ढकललेलं आहे, दूर केलेलं आहे. ज्यावेळी बाळासाहेब होते, अस्तित्वात होते, कारण राज ठाकरे हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी अगदी लहानपणापासून, बालपणापासून त्या शिवसेनेसाठी कार्य केलेलं आहे. उद्धव ठाकरे तर नुकतेच आले होते शिवसेनेमध्ये कार्य करायला. त्यांना त्या शिवसेनेची पाळंमुळं कुठपर्यंत गेली आहेत, त्या पाळामुळाला काय खतपाणी घालायला पाहिजे याचं कुठलंही सुतमान माहिती नाही आहे, त्याची ज्ञान नाही आहे, त्यांना ते वास्तव माहिती नाही आहे. अशा व्यक्तीच्या हातात ती संघटना गेली, म्हणून ही वेळ आली त्यांच्यावरती, ही वेळ आली. आणि मी मागच्या व्हिडिओमध्येच म्हटलं आहे, बाळासाहेबांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे, त्याचा हे रहस्यभेद केलेलं आहे की काय चोरीला गेली, तर विचारधारा, विचारधारा चोरीला गेली आणि ती मी लुटायला देत होतो. त्यांच्या भाषणातून ते स्वतःला लुटायला देत होते शिवसैनिकांना, ती विचारधारा शिवसेनेची. मित्रांनो लक्षात आलं का? आणि हीच विचारधारा आज राज ठाकरेकडे आहे. तीच विचारधारा घेऊन ते बाहेर पडलेत आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष स्थापन केला आणि आजपर्यंत ते एकला चलो रे म्हणून चालले होते. पण त्यांना आता वाटलं की वर्तमान परिस्थितीमध्ये आपण एकटे चालू शकणार नाही, तर आपल्याला कोणाच्या तरी सा सपोर्टची, समर्थनाची, मदतीची गरज आहे.
आणि ती त्यांनी हात पुढे केला, तो साध्य केला, तो स्वीकारला आहे. ही गोष्ट कधी सुरू झाली, कशी सुरू झाली, कोणी सुरू केली, याचंही उत्तर मी तुम्हाला देईन पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लक्षात आलं का? आज बा उद्धव ठाकरेंबरोबर काय आहे तर त्या शिवसेनेची विचारधारा आहे. जरी ते मनसैनिक असलेत तरी पहिल्यांदा ते कोण आहेत? शिवसैनिकच आहेत. त्यांचा आत्मा हा शिवसैनिकाचाच आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मनसे हे फक्त नामकरण आहे, पण त्यांचा आत्मा शिवसैनिकाचाच आहे. येणारा काळ दाखवून देईल नक्की काय घडेल ते, काय राजकारण होईल ते, याच्या मागे काय राजकारण आहे, काय रणनीती आहे, याच्यावरती आपण पुढच्या भागामध्ये बोलूया. पण तुमच्या लक्षात आलंच असेल उद्धव ठाकरेंची काय चोरी झाली ती. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.